पाठ अडोतीसावा, हिरव्या हिरव्या झाडावर. ह्या पाठामध्ये दोन झाडं, हवा, चिवताई आणि माकड दादा हे पाच पात्र आहेत. ते त्या पात्रांनी पहा कशी धमाल नाटिका सादर केलेली आहे.
एक छानसे जंगल असतात, तिथं पाच मित्र असतात. एक आहे छोटेसे झाड, एक मोठेसे झाड, एक हवा, एक माकड दादा, एक चिवताई.
हवा, तू कुठे गेली होतीस?
मी आहे हवा. गेले होते डोंगरावर, पतंग उडले मुलांबरोबर, ढगांना हलवले गर गर गर, पाऊस पडला सर सर सर.
चिमणी, तू कुठे गेली होतीस?
चिव चिव चिव, दाणे खाल्ले पोटभर, गाणे गायले गळा भरून, चिव चिव चिव.
माकड दादा, तुम्ही काल कुठे गेला होता?
आजचा दिवस मजेदार,
मिठाई फळे
मिठाई गरे,
फ मिठाई फळे तजेलदार,
मिठाई फळे तजेदार.
टोपी माझी झुपकेदार, दिसतो मी
टोपी माझी झुपकेदार, दिसतो मी रुबाबदार.
रुबाबदार.
मला इकडे तिकडे जाता येत नाही, मला नाचता येत नाही. उठ उठ उठ. काय झालं? मला इकडे तिकडे जाता येत नाही, मला नाचता येत नाही. अरे, आपण झाड आहोत. आपले पाय जमिनीत घट घट्ट बांधलेले आहेत. आपण आपल्या आपल्या अंगावर चिमणी घरटे बांधतात. आपण पुढे चाललो की ती ती घरटे मोडतात. माती नाही तर शेती नाही, खायचं काय, प्यायचं काय? हा, आत्ताशिक आलं माझ्या लक्षात.
कधी येतील माझे मित्र?
कधी येतील माझे मित्र?
आलो आम्ही.
चला खेळूया.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
Clap nice.
असा.